आहे काशी विश्वेश्वर.
हे काशी विश्वेश्वर.
हां, हे तर खूपच म्हणजे जीर्ण झालं आहे, पडूनच गेलं आहे.
बघितलं आता.
हे मंदिर खूप महत्त्वाचं आहे.
हे महत्वाचं आहे.
हां, कसब्यात जे येतात लोक त्यांचा मूळ उद्देश काशी यात्रा, दक्षिण काशी तीर्थक्षेत्र आहे ना हे.
हां.
आधी दर्शन काळभैरवाचे, नंतर काशी विश्वेश्वराचे.
ओके.
उभ्यात या ठिकाणी 360 शिवमंदिरं होती. ही सर्व.
360. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवसानंतर ब्लॉग बनवतोय. थोडा बिझी शेड्यूल होता, त्यामुळे ब्लॉग बनवायला भेटला नाही. आणि आज आम्ही चाललो आहे, म्हणजे आता माझ्यावर आहे माझा आत्तेभाऊ मुंबईतून आला आहे, प्रशांत वाडकर, आणि दादा आहे डोंबिवलीतून आला आहे. तर मित्रांनो, आता आम्ही येऊन थांबलो आहे धनकाई देवीच्या इथे आणि ही आमच्या गावाची बॉर्डर आहे. आणि इथे जेव्हा नवीन जोडपं लग्न करतात तेव्हा इथे नमस्कार करतात, नंतर आमच्या गावात प्रवेश करतात. तर आता आम्ही इथून या देवीचं दर्शन घेणार आहोत आता. तर इथे नमस्कार केला आहे आणि आता आपण इथून चाललो आहे. कुठे चाललो आता आपण?
आमची कुलदैवत भैरी भवानी, तिथं दर्शनासाठी आम्ही sangameshwar इथे आता चाललो आहोत.
ओके, ठीक आहे, चला. गणपती बाप्पा.
सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. बघतात सगळे व्हिडिओ. गाव माझा बोल.
तर मित्रांनो, आता आम्ही येऊन पोचलो आहे देवरुख शहरामध्ये. हे बघा, देवरुख शहरामध्ये हा रोड हा देवरुखमध्ये जातो आणि हा डायरेक्ट sangameshwar. आता आम्ही चाललो आहे संगमेश्वरला. तिकडे आमच्या कुलदेवतेचं मंदिर आहे, आम्हाला पण माहीत नाही कुठे आहे ते, ते आता तिकडे गेल्यावर समजेल.
कुठल्या गावात आहे? गावात
तर मित्रांनो, आता आम्ही येऊन पोचलो संगमेश्वरमध्ये. संगमेश्वरच्या थोडा पुढे आलो आहे. आता कसबा म्हणून गाव येईल. पहिल्या आधी शास्त्री पूल आहे. शास्त्री पुलाच्या इथनं आपल्याला आतमध्ये राईट टर्न घ्यायचा आहे.
सर्च होतोय गाडी.
हे बघा शास्त्री पूल आहे, हा एक नवीन आता बांधलाय आणि हा जुनावाला पूल आहे,
खाली येते समोर हा जुना पूल
जुना पूल आहे. आणि आम्ही इकडे आतमध्ये जाणार, इकडून सरळ
हे बोर्ड दाखव ना, हे बोर्ड दाखव.
अब कर्णेश्वर कसबा
कर्णेश्वर मंदिर कसबा. आणि इकडे देखील छत्रपती संभाजी महाराज पुतळा 1.2 किलोमीटर गणेश कर्णेश्वर मंदिर पण आहे, फणसवणे नायरी.
इथे दाखव, हा बोर्ड दाखव.
चला आपण येऊन पोचलोय संभाजी महाराजांच्या
त्यांचा
स्मारकाजवळ.
स्मारकाजवळ. हे बघा इकडे हा बघताय समोरच संभाजी महाराजांचा पुतळा.
स्मारक
तर इकडून भैरी भवानी मंदिर कुठे आहे?
इकडे इकडेच जायचं आहे, इकडे या रोडला.
कुठे? Bhairi bhavani mandir इकडे आहे ना?
सरळ.
किती आहे, किती आहे?
किती किलोमीटर आहे मित्रा?
हा
हा,
अरे इथं असणार,
थांब, वाचू तर देते तिकडचं.
Bhairi bhavani mandir
इथून आत
इकडे
इकडून जायचं.
हे काय समोर लिहिलंय?
एवढं वाचलेलं ना आपण, जोगेश्वरी भैरी भवानी मंदिराकडे जाण्याचा मार्ग. एकदम कसब्यातून पहिलाच राईट मारायचा, पुढे जरा आल्यानंतर
चालतो आपण.
आपल्या संभाजी स्मारकाच्या इथून पुढे आल्यानंतर.
हा दर्शन रोड, कच्चा रोड आहे.
कच्चाच रस्ता आहे, एवढं माहिती आहे मला. लिहिलं
ते बांधलेत बाई ते स्वप्नपूर्ती. हा बघ, हे जुनं मला वाटतं, हे जुनं मंदिर आहे बाई.
हे जुनं मंदिर आहे, याच्या पुढे पुढे तुला मी बोललेलो संगमेश्वरात ना तुला झाड मारा घेईल. इथे गरम पाण्याचं कुंड आहे.
इथं आहे.
कुंड नाही आपलं, हे 12 महिने पाणी असतं ते. हे बघ, मंदिर आपण पोचलेलो आहोत.
तर मित्रांनो आम्ही फायनली येऊन पोचलो आहे भैरी भवानीच्या मंदिराच्या इथे. आणि हे बघा, हे आहे आपल्या भैरी भवानी, आमचं कुलदेवता आहे तिचं मंदिर
हे बघ, हे बघ कार्तिक स्वामी.
संगमेश्वरामध्ये. आणि आपण काय करतो हे बघा, श्री रिद्धी, नंतर काय श्री देव कालभैरव, श्री सिद्धी, श्री भैरी भवानी आई. हे नाही उघडता येत नाही, हे लॉक आहे वाटतं याला. तर नमस्कार करू. तुम्ही मंदिर बघू शकता,
आणि त्याच्यानंतरच इथे येतात वर्षात एकदा कार्तिक स्वामीचं दर्शन घेतात.
नवीन टाईपचं मंदिर आहे. काय इकडे बघ, जय भैरी भवानी. हे बघा मित्रांनो, इथे बघा आरती श्री भैरी भवानीची, म्हणजे इथे येऊन तुम्ही आरती पण करू शकता. इथे आरतीचा एक बॅनर लावलेला आहे बघा.
नवीन स्टेटसला नवीन फोटो.
कालभैरव स्तोत्र पण आहे इथे, आणि इथे आरती कालभैरवाची ही एक वेगळी आहे. इकडे दत्तांचा देखील फोटो आहे, दिगंबरांच्या पादुका देखील आहेत, स्वामी समर्थांचा देखील इथे फोटो आहे. चला आता पाठच्या साईडने बघूया.
मोबाईल मध्ये
तर आपण मंदिराच्या मागच्या साईडला जाऊया. मागच्या बाजूला आलोय.
मित्रांनो, आता इथे बाहेर आल्यानंतर श्री कार्तिक स्वामींचं
मंदिर आहे हे बॅक साईडला.
हां हां
त्या मंदिराचं वर्षातनं एकदाच दर्शन घेतलं जातं, खास बायकांसाठी. पुरुषांना कधी 12 महिने तुम्ही दर्शन घेऊ शकतात, पण बायकांसाठी वर्षातनं एकदाच, म्हणजे जी दिवाळीच्या दिवशी कार्तिक स्वामींची यात्रा असते त्यावेळेला दर्शन घेतात तिथे.
जे एकदाच दर्शन घेतात हे मंदिर आहे.
आणि बायकांसाठी बायकांनी वर्षातनं एकदाच दर्शन.
नमस्कार.
बोर्ड घेतला समोर.
आणि मित्रांनो, बाजूलाच श्री डाळेश्वर मंदिर आहे. हे बघा, शंकरजी बम बम बोले शिवारा. हा
आणि अजून एक सूचना सांग त्यांना.
आणि मित्रांनो, जर तुम्ही इकडे येत असाल दर्शनाला तर हे बघा, मंदिरात प्रवेशासंबंधी सूचना आहे. अंगप्रदर्शन, उत्तेजक, असभ्य, अशोभनीय व तोकडे वस्त्र, तसेच म्हणजे शॉर्ट जीन्स, फाटकी जीन्स वगैरे असं काही घालून येऊ नका. व्यवस्थित
आणि दोघं आणि लेडीज आणि जेंट्स दोघांसाठी आहे.
लेडीज आणि जेंट्स या दोघांसाठी आहे हे. ठीक आहे. ज्ञानव्यापी श्री ज्ञानव्यापी कुंड आहे. इथे 12ही महिने पाणी असतं. तर मित्रांनो, इथे शंकराचं स्थान असल्यामुळे 12ही महिने पाणी असतं इथे. हे बघा. तर मित्रांनो, ते मंदिर सोडल्यानंतर पुढेच पुरातन काळातील एक मंदिर आहे.
शिवाजी महाराजांच्या आधीपासून 400 वर्ष जुनी.
पांडवकालीन मला वाटतं मंदिर आहे.
नाही नाही, 400 वर्ष जुनीच आहे.
कर्णेश्वर मंदिराच्याच इकडे आहे हे मंदिर.
लाईट बीट लावलेलं आहे.
लाईट कुठे आहे? हां, हे बघ, इथे पण तसंच आहे. ते ताट म्हणतोस, पांडवकालीनच आहे ते.
अर्धवट ताट आहे बघ इथे, अर्धवट तसं.
ते बघा, आता पूर्ण अंधार आहे. बॅटरी मग
लावलाय तिथे.
हे बघ, इथं गणपतींचं आहे, पिंडी आहे, शंकराचं आहे.
हे शंकराची पिंडी आहे,
जय शिव शंभू, जय शिव. 400 वर्ष जुनी मंदिर आहे.
कशी बांधले नाही वरून बघ, इकडून पडलंय.
हे करायला कोण नाही ना, सरकार आपल्या ह्याच्यात आली ना की मग
आणि त्याच्या साईडला एक मंदिर आहे, हे शंकराचं मंदिर आहे. तर इकडे बघूया, हे पण शंकराचंच आहे.
हे पण हे पिंड आहे म्हणजे समजून ना.
नंदी आहे तिथे शंकर है ना. वरती बघ कसं डिझाईन केलंय त्यावेळेचं.
हे शंकराचंच मंदिर आहे, पिंड आहे.
हे देखील शंकराचं मंदिर आहे. बॅटरी मार इथं पूजा करतात वाटतं. हे बघा, अम्मा बोले शिवाराम.
जय शिवशंभू, जय शिवराम, शिवराम, जय शिवशंभू, जय शिव.
डिझाईन बघ कसली होती त्यावेळेस. आणि तो कुंड आहे, 12 महिने पाणी राहणार. हे बघा, मंदिराच्या समोरच आहे. चलो चलो निकलते हैं अभी. तर मित्रांनो, आता आपल्याबरोबर आहेत सतीश लिंगायत, हे गुरव आहे तिकडचे आणि हे पुरातन काळातील मंदिर आहे. याच्याबद्दल आपण थोडक्यात विचारूया त्यांना.
नमस्कार.
नमस्कार काका, काय सांगाल इथं?
तुम्ही जे आता उभे आहात ते कसबा sangameshwar या ऐतिहासिक क्षेत्र आहे.
हां,
ऐतिहासिक धार्मिक असं हे क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये तुम्ही उभे आहात. या ठिकाणी 360 शिवमंदिरं होती. ही सर्व शिवमंदिरे साधारण 11व्या शतकात त्यांची निर्मिती झाली आहे.
360.
त्याच्यापैकी अजूनही 25-30 मंदिरं उभी आहेत, असं अस्तित्व ठेवून, कळलं का, उभी आहेत.
हां, हां हां
अनेक मंदिरे पडून गेली, अशी उद्ध्वस्त झाली, अनेक मूर्त्या अशा उद्ध्वस्त झाल्या, तरीसुद्धा ही मंदिरं तग धरून आहेत.
हां हां.
आता आपण जिथे आहोत ते सोमेश्वर, हे सोमेश्वर मंदिर आहे.
कुठलं ते? ते सोमेश्वर मंदिर आहे.
हां, शिवमंदिर आहे.
हां
ते बऱ्यापैकी सुस्थितीत आहे, म्हणजे त्या ठिकाणी आपण आत जाऊ शकतो, पूजा अर्चा करू शकतो.
हां हां, आम्ही आज मी बघितलं मग अशी. हो,
अजूनही तिथली पूजा अर्चा होते.
हां,
आणि हे आहे काशी विश्वेश्वर.
हे काशी विश्वेश्वर.
हां, हे तर खूपच म्हणजे जीर्ण झालं आहे, पडूनच गेलं आहे.
बघितलं
हे मंदिर खूप महत्त्वाचं आहे.
हे महत्वाचं आहे.
हां, कसब्यात जे येतात लोक त्यांचा मूळ उद्देश काशी यात्रा, दक्षिण काशी तीर्थक्षेत्र आहे ना हे.
हां.
आधी दर्शन काळभैरवाचे, नंतर काशी विश्वेश्वराचे, ऐसे करील तयाचे सकल पाप जात असे.
ओके.
आणि जी काशी यात्रा आहे तिथे जे आहे ते सगळं सगळं इथे आहे. इथे त्रिवेणी संगम आहे, अलकनंदा वरुणा शास्त्री असं नद्यांचा, जसं तिकडे वाराणसीला गंगा यमुना सरस्वतीचा संगम आहे तसंच इथे संगम आहे, म्हणून या क्षेत्राला महत्त्व आहे.
हां. बरोबर.
हे काशी विश्वेश्वर आहे, पूर्ण पडलं आहे.
हम्म, हम्म,
हा आता आमचे काही मित्रमंडळी दुर्गवीर प्रतिष्ठानचे कार्यकर्ते त्यांनी हे कळस जो पाठी पडलेला होता तो पुन्हा त्यांचं हे काम चालू असतं.
हम्म. हां.
हे शिल्प त्यांनी तसं एकत्र करून ठेवले आहे, जपणूक करण्याचा त्यांचा प्रयत्न चालला आहे.
कळस. ओके.
हे विष्णूच आहे.
हां.
हा, हे शेषशाही विष्णू आहे.
हम्म,
हां, आणि हा मंदिराचा या कळस आहे.
हम्म. कळस तो पडला.
हां, हे मंदिर जवळजवळ 1985-86 साली पाठचं सगळं कळस पडला, पण हे पुढचं सगळं अजूनही उभं आहे बघा.
हां हां. हम्म, हम्म.
तिथे आतमध्ये शिवपिंडी आहे, खूप महत्त्वाचं स्थान आहे, कळलं की नाही.
हां. बरोबर. हम्म. आणि ते तीन तिकडे ते?
ते तीन तिकडे अशी जीर्ण मंदिर झाले आहेत, त्याची अवस्था खूपच बिकट आहे, अगदीच अगदीच अस्तित्व ठेवून आहेत तीन.
हो. हम्म, हम्म.
त्यातलं एक बहुतेक जमिनीत गेलं, ती चालले आहेत ऑलरेडी, कारण ही जमिनी कशी मऊ आहे, मृदू, त्यामुळं ओलसर असल्यामुळे ते वजनामुळे खाली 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 गेले.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हां. जमिनीत जात आहे.
अशी ही सर्व मंदिर आहेत. तिकडे काळभैरव आहे, ज्ञानवापी आहे, ज्ञानवापी तीर्थकुंड.
हां, तिथे जाऊन.
आता जे काय कोर्टमध्ये चालू आहे ना ज्ञानवापी खटला मशीद, ते ज्ञानवापी इथे पण आहे.
हां. हां. हम्म,
त्याच्यामध्ये ही आत शिवपिंडी आहे, जशी तिकडे शिवपिंडी मिळाली तसं इथे महाराजांचं स्मारक, छत्रपती संभाजीराजांचं कर्णेश्वर मंदिर आहे, अतिशय उत्तम मंदिर आहे.
हम्म. हो.
वरती सप्तेश्वर म्हणून एक मंदिर आहे, खूप छान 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 मंदिर आहेत.
हो हो.
म्हणजे अशी सगळी पार्श्वभूमीच आहे ही सर्व. जिथे जाल तिथे मंदिर, जिथे जाल तिथे मंदिर. ज्यावेळी महाराजांना पकडलं गेलं त्यावेळी इकडे जे आली स्वारी त्या सगळ्यांनी मग मूर्तीच्या तोडमोड केले, कुणाचे कान कुणाचं, अशा प्रकारे त्या मूर्ती उद्ध्वस्त केल्या.
हां. हां हां हां.
पण आता काय होतं आहे, हे सगळं पुरातत्व विभागाकडं साधारण असतं आहे.
बरोबर. हम्म.
पुरातत्व विभाग काय अशा ठिकाणी बघतच नाही, त्यामुळे हे अजूनच चाललं आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि एवढं हे सोपं नाही की कुणी मनावर घेऊन करण्यासारखं.
सरकारने पण लक्ष दिलं पाहिजे तेव्हा.
त्या कामी सरकारने लक्ष द्यायला पाहिजे.
हो.
महाराष्ट्र शासनाचा जो पुरातत्व विभाग आहे त्याने पण बघायला पाहिजे.
हां, त्यांनी देखील लक्ष. हो.
मंत्री येतात, दौरे करून जातात, पण या गोष्टीकडे कोण बघत नाही.
<chuckles> बरोबर.
हा आपला ठेवा आहे, तो संपन्न राहण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
हम्म.
नको तिथे पैसे खर्च करून चाललेत सर्व.
बरोबर. हम्म.
इथे जपणूक आवश्यक आहे ना.
बरोबर, खरं खरोखर खरोखर ही जपणूक इथेच खरी महत्त्वाची आहे.
हां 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 करत नाही आहे असं.
तिथे आपलं सरकार काही करत नाही आणि ते सरकारने खरोखर इकडे असं लक्ष दिलं पाहिजे की आपले जी पुराणतर मंदिर आहेत,
हां, अधिकारी येतात, सर्वे करतात, लांबी रुंदी मोजतात, असं करायला पाहिजे तसं करायला पाहिजे आणि जातात निघून.
नंतर लक्ष देणार कोणच लक्ष देणार.
पुन्हा कोण 5 वर्षांनी बघायला येतात, नवीन अधिकारी येतो बघायला, माहिती कलेक्ट करायला.
नवीन सरकार येईल तेव्हा बघायला येतात, नवीन अधिकारी बघायला येतात. बरोबर आहे, बरोबर आहे.
असं चक्र आहे. असो, एनिवे आम्हाला जेवढं काम करता येतं आहे तेवढं हे करतो आहे.
Thank you काका, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. हो
साफसफाई तरी आम्ही ठेवतो आहे.
हो हो,
बरं, तुम्ही पण तुमचे पण खूप खूप आभार.
thank you.
संधी तुम्ही दिलीत त्यामुळं व्यथा मांडता आली.
<laughs>
<laughs>
नाही आता हे काय माझं
तर मित्रांनो, तुम्हाला इकडे येऊन जर होमस्टे करायचा असेल तर सतीश लिंगायत आता जे काका होते त्यांचंच आहे, इथे समोरच आहे आणि हा त्यांचा नंबर आहे इथे. त्या नंबरवर कॉल करून तुम्ही इथे येऊन राहण्याची सोय वगैरे आहे, जेवणाची सोय, सर्व सोय केली जाईल. ठीक आहे, thank you.
Bike से जा, कैसे जाना मालूम है, लेकिन हेल्मेट.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि
ज्यांचं भैरी भवानी कुलदैवत आहे, ज्यांना लांब जाण्यासाठी भेटत नाही, त्यांनी जरूर या देवस्थानाचं दर्शन घ्यावं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला भेटूया नव्या व्हिडिओमध्ये.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.